नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोस्ट ऑफिस भरती दोन हजार पंचवीस जवळपास एकवीस हजार प्लस जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि जर तुम्हाला कमी टक्केवारी असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. या ठिकाणी पाहू शकता, जे गेल्या भरतीमधील याच्या अगोदर जी भरती निघाली होती त्यामध्ये अशा प्रकारचं कट ऑफ गेलेलं आहे. ओ बी सीचे बावन्न मार्कावर निवड झालेली आहे. अनरिझर्व एकोणसत्तर, सत्तर, अडुसष्ट. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अडुसष्ट मार्कावर पण अनरिझर्व या कॅटेगरीची निवड झालेली आहे. हे आहे विद्यार्थी मित्रांनो गोवा डिव्हिजन महाराष्ट्र. ज्या विद्यार्थ्यांची टक्केवारी कमी आहे ते विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज करण्या अगोदर या ठिकाणची यादीही तुम्ही पाहू शकता. संपूर्ण जी पी डी एफ आहे तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, त्यावर तुम्ही पाहू शकता कोणत्या ठिकाणी कशा प्रकारचा कट ऑफ गेलेला आहे. तर पी डी एफ पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, कारण आपण अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स देत असतो.